तंदुरुस्त शरीरासाठी मेंदूही तंदुरुस्त असणे खूप महत्त्वाचे आहे, कारण तुमचा मेंदूच तुमच्या शरीराला कोणतेही काम करण्याची आज्ञा देतो. जर तुम्ही तुमचा मेंदू निरोगी ठेवला तर तुमचे शरीरही तंदुरुस्त राहते. अनेक लोक मेंदूला तीक्ष्ण करण्यासाठी सर्व प्रकारचे उपाय करतात, परंतु ते आपल्या खाण्यापिण्याकडे लक्ष देत नाहीत. खाण्यापिण्याचा तुमच्या मेंदूवर सर्वात जास्त परिणाम होतो. जर तुम्ही पोषक तत्वांनी परिपूर्ण आहार घेतला नाही तर तुमचा मेंदू कमकुवत होईल आणि तुम्ही चांगला आहार घेतला तर तो अधिक उत्तम पद्धतीने कार्य करेल. चला तर मग जाणून घेऊया असे कोणते पदार्थ आहेत ज्यांचा आहारात समावेश करणे आवश्यक आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही कॉफीचा समावेश करू शकता. त्यात भरपूर कॅफीन आणि अँटीऑक्सिडंट असतात जे मेंदूचे आरोग्य सुधारू शकतात. एवढेच नाही तर यामुळे मेंदूची सतर्कता वाढते, त्यामुळे अधिक चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित करण्यास मदत होते. हळदीचे गुणधर्म सर्वांनाच माहीत आहेत. हळद ही केवळ आजार कमी करण्यासाठीच उपयुक्त नाही तर मेंदूलाही तीक्ष्ण बनवते. हे मेंदूच्या पेशी सुधारण्यासाठी देखील उपयुक्त आहे. यासोबतच हळदीच्या सेवनाने स्मरणशक्तीही सुधारते. अंड्यांमध्ये भरपूर प्रथिने असतात. यामध्ये जीवनसत्वे बी सहा आणि बी बारा देखील असतात. नाश्त्यात अंडी खाणे तुमच्या संपूर्ण शरीराच्या आरोग्यासाठी चांगले असते. मेंदूला चालना देण्यासाठी अंडी खूप फायदेशीर आहेत. दररोज एक संत्री खाणे देखील फायदेशीर आहे. संत्र्यांमध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळते. व्हिटॅमिन सी हे असे पोषक तत्व आहे जे मेंदूच्या पेशींना नुकसान करणारे मुक्त रॅडिकल्स दूर ठेवते. अक्रोड आणि बदाम मेंदूची शक्ती वाढवतात. ते मेंदूला हानी पोहोचवणाऱ्या पेशींशी लढा देतात, मेंदूच्या आरोग्याला चालना देतात. यासोबतच ब्रोकोलीमुळे मेंदू तीक्ष्ण होतो. तर मेंदू अधिक सतर्क करायचा असेल, स्मरणशक्ती वाढवायची असेल तर या पदार्थांचा आहारात नक्की समावेश करा.